हाय, मी pramila. आज मी बनवणार आहे खारे शेंगदाणे. हे सोलापुरी शेंगदाणे मी एक वाटी घेतले आहे. तोपर्यंत मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी उकळी पाणीला उकळी येत आहे. आता मी झाकण काढत आहे त्याच्यावरचं. पाणी चांगलं उकळी आली आहे. आता मी त्याच्यामध्ये हे शेंगदाणे टाकत आहे. लालसर आहे, सोलापुरी म्हटलं का लालसर शेंगदाणे असतात. त्याच्यामध्ये आता तीन चमचे मीठ टाकत आहे. आणि गॅस एकदम कमी ठेवायचा, कमी करून आणि असं हलवत राहायचं. हे असं हलवत राहायचं, कारण सर्व मीठ एकत्र सर्व श शेंगादाण्याला लागतं, त्याच्यामुळे असं हलवत राहायचं. आणि आता पाच ते सात मिनटापर्यंत बारीक गॅसवरच ठेवायचं आणि ते एक एक मिनटा एक एक मिनटाला ते हलवत राहायचे शेंगादाणे. आता मी त्याच्यावर झाकण ठेवून थोडं दोन मिनटासाठी ठेवत आहे. आता हे झाले माझे शेंगादाणे. आता मी झाकण काढते. पाच मिनटं होऊन गेले. पाच ते सात मिनटं ठेवायचे. आता हिला चांगली उकळी आली आहे. वरचे पण साल असे सुरकटले आहे. आता मी गॅस थोडा मोठा करते, दोन तीन उकळ्या येऊस तर. शेंगादाण्याचा कलर पण चेंज झाला आहे. आज माझ्या व्हिडिओला आज उशीर झाला आहे. आता हे शेंगादाणे झाले, पूर्णपणे झाले. आता हे शेंगादाणे जे साल निघतं का ते बघू, चेक करू आपण. आणि गॅस आता कमी करायचा. आता गॅस बंद करून द्यायचा. आता हे शेंगादाणे आपले झाले आहे. आता हे आपण एका चाळणीमध्ये किंवा झाऱ्याने असं काढून घ्यायचे. आता हे पूर्ण पाणी निथळायला मी चाळणीमध्ये काढून घेतले आहे. शेंगदाण्याचा कलर पण चेंज झाला.
आता हे पूर्ण काढून घेतले आहे मी. एका कपड्यावर, कॉटनच्या कपड्यावर टाकायचे. आता एका कॉटनच्या कपड्यावर मी काढत आहे. आता हे शेंगादाणे अर्धा तास, पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास तरी आपले सावलीमध्ये सुकवायचे. फॅन फॅनखाली सुकवले तरी चालेल. आता आपण इथं मीठ टाकलं आहे गरम करायला. शक्यतो लोखंडी कढई पाहिजे, कारण ॲल्युमिनियमची कढई खराब होते लवकर मिठाने. तर आता आपले शेंगादाणे पण छानपैकी सुकले आहे. तर एकदम त्याचं पाणी पूर्ण ओलपणा गेला त्याचा. आता हे मी ह्या मिठामध्ये टाकत, त्याच्यामध्ये मी बारीक पण आणि जाड पण मीठ वापरलं आहे. आता हे मिठामध्ये आपल्याला सर्व शेंगादाणे टाकून घ्यायचे. अशा पद्धतीनं हलवत राहायचे, सारखं त्याला हलवत राहायचं. अशा पद्धतीने सर्व काही हलवत. आता त्याचा कलर पण जे वे वेगळा दिसतो आणि शेंगदाण्याचे साल पण निघाले आहे. आता हे आपले झाले आहे. हे दाखवते बघा कसे साल निघतात आणि पूर्ण असे झाल्याने आपल्याला काढून घ्यायचे. आता हे मी दुसरे पण आहे आपले रेग्युलर शेंगदाणे असतात वापरण्याचे, ते पण आहे. ते त्याचा कलर थोडा व्हाईटच असतो त्या शेंगादाण्याचा. ते पण मी आता हे मीठ पहिलं गरम होतं त्या मिठामध्ये असे चांगले भाजून घेत आहे. हे पण आता भाजत आले आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला भिजवायचे पण आहे ते, म्हणजे शिजून काढायचे असे थोडेसे पाच ते दहा मिनटं वाफेवर आणि अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. हे आपले रेग्युलर किराणा स्टोअरमध्ये भेटतात ते शेंगादाणे. सोलापुरी शेंगदाणा म्हटलं का ते शेतकऱ्याकडेच भेटला जातो. शेतकरी म्हणजे आता बघा माझे शेंगादाणे झाले, दोन्ही प्रकारचे शेंगदाणे झाले आपले. हे सोलापुरी शेंगदाणे आणि हे आपले रेग्युलर शेंगदाणे किराणा स्टोअरमध्ये भेटल्या जाते. हे शेंगदाणे सोलापुरी शेंगदाणे शक्यतो किराणा स्टोअर पण मध्ये भेटल्या पण जाईल. ते थोडे लाल आणि टपकळ असते मोठे आणि त्याचे ते मेन म्हणजे खारे शेंगदाणे बनवायसाठीच खास असतात ते. आता हे शेंगदाणे आपले रेग्युलर, त्याचा कलर वेगळा दिसतो. आता हे बघा त्याचा आवाज पण कसा येतो. आवाज पण येतो एकदम छान. आणि ते लालसर शेंगदाणे त्याचा आवाज जादा येतो, टपकळ दाणे म्हणून. आपले चला घरच्या घरी आपले शेंगादाणे झाले. कुठे पण आपण प्रवासाला कुठे गेलं तर ते खाण्यासाठी आपले छान घरच्या घरी आपण बनवू शकतो एकदम. तसे पाहिले तर आपण एवढे एवढे शेंगदाणे दहा रुपयाचे, त्याच्यापेक्षा हे अर्धा किलो एक किलो आणले तर आपले भरपूर शेंगदाणे आपल्याला घरच्या घरी खायला भेटते. ओके.